हाय फ्रेंड, जर तुम्ही आमचा व्हिडिओ आज पहिल्यांदा पाहून राहिले असाल तर लगेच सबस्क्राईब करा आपल्या चॅनलले, म्हणजे तुम्हाला पिंकीचे रोज व्हिडिओ पाहायला भेटतील नवीन नवीन. आणि काहून सबस्क्राईब करत ना तुम्ही? व्हिडिओ पाहता तर तेवढं सबस्क्राईबचं बटन दाबून द्या, म्हणजे तुम्हाला रोजच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जात जाईल मग. हां, तुम्हाला पिंकीचे व्हिडिओ आवडत नाहीत काय? मग करा ना सबस्क्राईब पटपट आणि पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ खूप छान आहे आजचा. आणि कमेंट्स करून सांगा मग कसा वाटला तर. लाईक करून दे जा.
माय बाई, हा लांब झाली माय बाई, दोघी मायलेकीची या. माय दोरीवर कपडे वाळू घातले आहे ना. माय बाई हो. माय बाई, एवढी हिंमत आहे प्रियोटलीची? हा, माय कपड्याच्या शेजारी कपडे वाळू घातली ना. हा, इतकी माजली काय? हा, काय वाटून राहिलं काय माहिती इले? संबंध जमल्यापासून, हा, संबंध जुटल्यापासून काय वाटून राहिलं काय माहित? तरी वाटते काय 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 कोण्या राजाचे राजकुमार भेटला आम्हाला का काय भेटला? हा, बरं झालं माय बाई, काय एवढं काही नाही या पोराच्या घरी. दोघी बाहेर गेले गेलेच गर्वात आहेत, इतक्या गर्वात आहेत की काहीच्याच गर्वात आहेत. थांब आता, म्हणजे झटकतो की नाही या प्रियोटलीची. प्रिया, अ प्रिया, पाय कोणी बोलते काय? मोठ्या बाई, आ मोठ्या बाई. अहो, कोण्या बिळात जाऊन धसल्या व दोघी मायलेकी? हा, एकटी बाहेर नाही येऊन राहिली. काय काय मुद्दाम करून राहिल्या काय? तुम्हाला काय आवाज नाही येऊन राहिला काय? एवढा कायचा गर्व आला हो तुम्हाला? एवढा कायचा गर्व आला? अव, रावणाची लंका जळली ना, रावणाची लंका जळली ना. हा, गर्व राहत नाही ना कोणाचं, गर्व राहत नाही ना. माणसानं कधी गर्व करू नये म्हटलं. तेच तर आहे ना, वाकरीतले पाय साखरेत गेले तसंच असते माय बाई. कधी पाहिलं नाही, ते म्हणतात ना, कधी नाही पाहिलं आणि सगळेच खाल्लं. अशी गत त्यांच्या दोघी मायलेकीची. हा, बिळात जाऊन धसल्या दोघी मायलेकी, एकटी बाहेर नाही येऊन राहिली.
काय झालं? काय झालं चित्रलेखा? काहून कल्ला करून राहिली?
असं काय झालं? काय झालं तुम्ही मला विचारता नाही? तसं काही तुम्हाला काही माहीतच नाही. हा, येड्याचा सोंग घेता आणि पेळवाले जाऊन येता.
अहो माय, मला सांगते नाही कसं काय समजेन माय व? माय काही लक्षात येऊन नाही राहिलं बाई. सांग ना काय झालं तर? काहून कल्ला करून राहिली?
त्या पियानं, तुमच्या पियानं, तुमच्या पोरीनं, पहा तुमच्या पोरीनं काय केलं? हा, माझ्या दोरीवर कपडे वाळू घातले ना, तरी मला विचारता काय झालं ना अजून? आणि ती माझ्या कपड्याच्या शेजारी, हा, इतकी हिंमत तिची. आज लोक नाही केलं तिने असं, आज लोक नाही केलं. आता लग्न जुटलं जुटलं सगळे लगे तिले पर फुटले. हा, एवढी माजली का ते? एवढी माजली काय? एवढं काही नाही आहे म्हटलं त्या पोराच्या घरी, एवढं गर्व करू नका म्हटलं. गरजभर खाली असते म्हटलं मोठ्या बाई, लक्षात ठेवा. माशी पंगा घेऊ नका. तुम्हाला काय वाटते? हं? तुम्हाला काय वाटते? तर जसं चांगलं भेटलं तर मग म्हणून काय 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 शेवटी जवळ आहे म्हटलं तो, शेवटी जवळ आहे म्हटलं. हां, तुम्हाला होणार नाही म्हटलं. जेव्हा आम्ही तुम्हाला हुकली तेव्हा तो नाही होणार तुम्हाला, लक्षात ठेवा म्हटलं. मी किती भांडली तरी देराणी हो मी, तो शेवटी दुसराच आहे.
अहो चित्रलेखा, अहो बाई, मला खरंच माहित नव्हतं हो बाई, ते पियानं कपडे वाळू घातले तर. आता तिला रिकामी दोरी दिसली म्हणून तिनं घातले बाई व. एवढी कायले बोलून राहिली माय बाई, एवढी कायले बोलून राहिली? आता काढून घेतो मी कपडे बस. एवढी कायले मग तू सांग ना मला की बाई कपडे वाळू घातले तर काढून टाका. तू घालतो का कपडे वाळू त्याच्यावर? तू घाल. एवढी कायले बोलतो माय बाई, गरज खाली असते, एवढं काय भेटलं? हा, आम्हाला आमच्या बारीनं आमच्या पोरीनं भेटलं बाई, आमच्या पोरीनं लय चांगलं भेटलं. आता आम्ही गरीबच आहो बाई. हा, माझ्या वाटीची माणूस नाही, काही नाही, काय मी एकली बाई मी. माझ्या पोरीनं लय चांगलं भेटलं. आमच्यासाठी राजकुमारच आहे तो, आमच्यासाठी राजकुमारच आहे चित्रलेखा तो. एवढी कायले बोलतो माय आम्हाला हो, एवढी कायले बोलतो नासुकल्या कपड्यासाठी? बरं, मी काढून घेतो बाई कपडे. एवढा कल्ला हल्ला काय करू नको बिचारी.
माय बाई, लहान झाली माय बाई तुमची, मोठ्या बाई, लहान झाली तुमची. हा, लहान बोलून राहिले माय बाई तुम्ही मला, लहान बोलून राहिले. माय बाई वा, मायलेच तर इतकं गर्व आहे. पुरले कुडावून नशीब. आता समजलं मला, सगळी तुमची शिकवण आहे पुरली, सगळी तुमची शिकवण आहे. तुम्हाला तर वाटते की बापा बापा कोण आहे, राजा राजकुमार भेटला मला का काय भेटला, पण काही नाही, लक्षात ठेवा म्हटलं, सगळं जागेवर जागेवर राहत असते म्हटलं. जाऊ द्या ना, उद्या लग्नाला 12 महिने उद्या ना, मग समजतं तुम्हाला काय चीज आहे तो. एवढा काही घमंड गर्व करू नका. हां, आज लोक तुमची कधी जबान नाही फुटली माझ्यासमोर, आणि आता तर लगेच तुम्ही चर चर बोलायला लागले. काय झालं बाई? हां, काय झालं? काय झालं काकू? काऊन कल्ला करू राहिली तू? का बाई अ पियटले? हां, मला विचारता अजून काय झालं? का हो तुम्ही दोघी मायलेकी किती बदमाश आहात. हां, का हो पियटले, माझ्या दोरीवर कपडे कोण घातले होते? वरून मला विचारता काय झालं? का हो जाणून चिमटे तोडताय की मला जाणून चिमटे तोडता? काय वाटतं पियटले तुले? काय वाटते? का लय काय का त्या घरचे काय काय लय लय करोडपती आहेत का ते? लय लय राजे आहेत का ते? अव काही नसते असं सांगत असतात लग्नाच्या पहिले, एवढा आहे आणि तेवढा आहे, मग समजतं लग्न झाल्यावर काय आहे तर. एवढी नको गर्वाच चढू म्हटलं, अजून अक्षरा पडायच्या बाकी आहे ती अंगावर. आताच लई दुश्मन्या करतं का हो सर सांगा? अहो काकू, मला काही माहीत नाही काकू, ते दोरी रिकामी दिसली म्हणून म्या घातले कपडे वाळू. आणि तशी आमच्या दोघीचे काही एवढे कपडे नसतात, पण आता शिल्लकचे कपडे धुतले म्हणून घातले. बरं, मी काढून टाकतो मग. आईला कशाला बोलू राहिली तू? म्या घातले कपडे वाळू, मग मला सांगायचं असतं ना ते, आम्ही काढून टाकतो कपडे. मग कल्ला नको करू एवढा, मी काढतो म्हटलं ना तुले. हा चाल काढ, सटकन काढते कपडे, 5 मिनिटाच्या अंदर काढ, नाही तर फेकून देईन मी नालीत, समजलं? आणि त्याच्यानंतर म्हटलं दोरीला हात नाही लावायचा म्हटलं. चालली मोठी. हां, ते काय काय घरात आली एवढी तर लगे पाहून राहील ना मग. त्या दिवसापासून मी संबंध झाल्यापासून दोघी मालिकेले अंदर अंदर राहतात, कोणाशी बोलत नाही, काही नाही. हा, लगे बापा बापा बापा, जसं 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 केले श्रीमंत पैसा राहिला त्याच्या काही अशा राहून राहिल्या. आणि तू पाय ना का बा, अरे दाके चकरा मारच माझ्या घरी काकू काकू. आता त्या दिवसापासून तोंड दिसून राहिले तुझं. भुलली का सगळं? भुलली का काकाचे उपकार? अव लहानसं मोठं काकानंच केलं म्हटलं तुले, आणि त्या काकाले भुलली, काकूले भुलली, एवढा गर्व आला तुले? नाही हो काकू, तसं काही नाही, तसं काही नाही माझ्या मनात. आता मला त्या दिवसापासून नाही का थोडंसं ऊनच लागलं होतं आणि आईची तब्येत बरोबर नव्हती, म्हणून आम्ही दोघीजणी घरात झोपून झोपूनच आहो, म्हणून त्या घरी येणं झालं नाही माय. नाही तर तू आता आवाज दिला की केव्हा येतो काकू, मी जेव्हा आवाज दिला तेव्हा आली नाही काय? असं गर्वन तुला कशाला येईन मले? काही नको बोलत जाऊ. काय म्हणजे तुला म्हणायचं काय? हां, मला म्हणते काही नको बोलत जाऊ, मग तुला म्हणायचं काय? म्हणजे मॅट आव काय? हां, मॅट आव का मी? लोकांना गोटे मारतो काय? मी लोकांना गोटे मारतो का मी? मॅट आव का मी? मला मॅट समजता का तुम्ही दोघी मायलेकी? अव किती बदमाश आहो तुम्ही. हां, मला मॅट म्हणतो. अव पेटले, मला मॅट म्हणते. माय बाई, मला मॅट म्हटलं नाही नो सांग. अच्छा, त्या मायनं शिकवलं वाटते तुला सगळं हे. सगळं त्या मायचं शिक्षण आहे.
अहो माय बाई चित्रलेखा, आम्ही कायले मॅट म्हणा बाई हो तुले? तू काही म्हणा लावतं काय? तू कायले मॅट अशील माय? तू तर लय हुशार बाई आहेस, समजा गावात हुशार आहेस तू. मॅट तर आम्ही आहो माय बाई. काय फालतू तू फालतू भांडण तू काढून राहिली? जाऊ दे ना माय बाई, घातले कपडे वाळू तर काढून टाकतो आम्ही. काय नाही विनाकारण. आता 2 दिवसांनी लग्न आहे हो बाई चित्रलेखा माया पोरीचं, एवढी नको बोलू बिचारी तिले. हा, काय करू लागे सवरायला ते येतच नाही, वरून बोलून राहिली.
हो, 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 ठीक आहे ना, ठीक आहे ना, चालते ना. हां, बरं, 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 वहिनीला पाठवतो ना, प्रियाला पाठवतो. नाही, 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 माया नाही जमत. नाही, हा, बरोबर आहे ना, बरोबर आहे. माणसाचं काही काम नाही. तेच ना, माणसाचं कामही राहिलं नाही बाबा. आजकाल कपडे आहेत, आता पोराच्या आणि पोरीचीच पसंत आहे आता. आता कुठे माणसाचं काम राहिलं? हा, चालते, चालते. बरं, हो, ठीक आहे मग, ठीक आहे. हो, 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 बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं भाऊ.
म्हणजे हां, तुम्हाला म्हणायचं काय? तुम्हाला म्हणायचं काय? का या जगात तुमच्या पोरीचं एकटीच लग्न होऊन राहिलं काय? लोकांच्या लग्न होत नाहीत काय? माझ्या पोरीचं लग्न लग्न करू राहिल्या मोठ्या तर.
अरे, एक मिनिट शांत बसता का म्हटलं? हां, तर एक मिनिट शांत बसता का म्हटलं? सूरजची आई, कोण आहे म्हटलं, त्याच्या घरून बोलून राहिलो.
हा बरं बरं, हो हो ठीक आहे, हो ठेवतो भाऊ, मग ठेवतो. हो. अरे तुम्हाला काही डोकं गिकसं आहे की नाही? हा अरे आता नवीन नवीन संबंध झाला, पोरीच्या घरून फोन आला, मी फोनवर बोलून राहिलो, तुम्ही भांडणं करून राहिले, मोठ्या मोठ्या बोलून राहिले. काय खरं तुम्हाला शोभत नाही. नाही तर सुधरा ना आता, आता वय राहिलं का भांडणं करायचं? मग कोण तमाशा करू राहिला तुम्ही? काय झालं?
हा बोला तुम्ही, मलाच बोला. आज लोक तुम्ही हेच करत आले, भाऊजाई इकडून भाग घेत आले आणि बायकोले बोलत आले. तेच तर खूप जिंकली तुमच्या भाऊजाई ना. हा पान झाला काय 70 आला, काय 70 आला दोघी मालिकले. हा लग्न ठरल्या ठरल्या 70 आला ते. हा लगे पाना प्रियटीनं दोरीवर कपडे घातले. आज लोक केली तुम्ही हिंमत दोरीवर कपडे घालायची.
अरे दोरीवर कपडे वाहू घातले, कोणता पहाड कोसळून पडला. सुरजची आई, तुमचं डोकं जागेवर नाहीये, डोकं पाण्यावर चालते तुमचं, खरं डोकं पाण्यावर चालते. तर व्हा घरात, चला जा लवकर घरात. अरे वहिनी, शांताराम भाऊचा फोन होता, उद्या ते प्रियाची सासू प्रियासाठी पोत करून राहिली सोन्याची. तसं त्याचं म्हणणं असं पडलं की जसं प्रियाच्या आईला प्रियाला पाठवून द्या म्हणे, आपण तिच्या पसंतीनं काढीन म्हणे. मग ते तर मग जाता का तुम्ही सकाळच्या गाडीनं प्रिया आणि तुम्ही?
सांग आता ते सासूबाईला म्हटलं होतं म्या की तुमच्या पसंतीने घ्या बाई. आता आपला का रुसवा त्याच्यावर उमाकांत? हा आपला का रुसवा आहे काय? आपण एक रुपया दिला नाही, आता त्याच्या मनाने घेऊन राहिले ते, तर काय आपण एवढं हे करा. मी म्हटलं होतं ना त्याला की तुमच्या पसंत आणा बाई, पण ते असं वाटलं की हिच्या पसंतीने बरं म्हणून त्यानं फोन केला असेल. मग आता कसं करू, जाऊ का मग सकाळच्या गाडीनं फोन आला तर तुमच्या मनानं?
अरे नाही नाही, काही बोलता का वहिनी तुम्ही? आता एवढ्या माणसांना बोलावलं तर जाता लागेनच. नाही, सकाळूनच्या गाडीनं तुम्हाला बसून देतो मी, दोघी जणी चालल्या जा तुम्ही.
हो तुम्ही चमचेच हा ना, तुम्ही चमचेच हा, रिकामेच हा तुम्ही. तुम्ही सालाची गडी हा ना, सालाची गडी हा तुम्ही याच्या घरचा. उचललं की चालला, उचललं की चालला काका. काकाले मान सन्मान आहे काही? हा उचक म्हटलं काय, उचक म्हटलं का तुम्हाला त्या शांतारामनं की कपडा घ्यायला तुम्ही या म्हणून भाऊ म्हटलं काय? नाही म्हटलं, बरोबर त्या मायलेन तिले आलं म्हटलं तुम्हाला.
अरे काय बोलून राहिला तुम्ही? त्याच्याकडून कोणी माणूस नाही येऊन राहिला, शांताराम भाऊ बी नेऊन राहिली, सगळ्या बाया बाया चालल्या या. आणि ते पाहुणे आहे प्रियाच्या घरचे, देर आहे. आता त्या पोरासोराच्या म्हणतात मी जाऊ काय? काय बोलून राहिला तुम्ही खरं? त्यात काय आला मानन सन्मान? काही नका बोलत जाऊ बरं. चला बाबा घरात चला, स्वयंपाक पण करायला लागत नाही काय? बसल्या भांडणं करत इथं.
असं माणूस निवड राहिला तर मग तुम्हाला बोलायला काय झालं? तुम्ही युवाई हा ना, आता प्रियाला बाप तर नाहीच आहे, मग काका बाप काय वाटला गेला काय? मग काय झालं तुम्हाला मान दिला असं कपड्यात तर म्हटलं का तुम्हाला पान म्हटलं का तर तुम्ही चालले चमचा घोटाले मधा मधात.
अरे तू नको घेऊ ना टेन्शन, तू घेऊ नको ना टेन्शन. हा घेऊ नको ना, तुला समजून राहिलं का मी काय म्हणून राहिलो तो? चल बरं, चल घरात चल लवकर, स्वयंपाक करायला चल लवकर.
हा धाडा मला घरात, घरात धाडा मला, करा माय तोंड चूप. खरी बोलतो ना मी, खरी बोलतो म्हणून झोमते. खरं बोलणं कोणाला झमते ना, खरं बोलणं कोणाला झमते ना. हा आता खरंच सांगा, आता इवाई नाही आहे, पुरले बाप नाही आहे, हा चुलता आहे, मग चुलता आणि बाप काय वाटला गेला काय? आता तोंड झडलं होतं का त्याचं? युवाले मान देताना याच्या जागेवर त्या बाप असता तर म्हटलं नसतं का त्यानं? म्हटलंच असतं. पण या माणसाला अक्कल कुठे आहे? या माणसाला तर मीच खराब दिसतो, माणसाला मीच खराब दिसतो ना.
म्हटलं उमाकांत बापा बाई तर काही दांगडं करून राहिली. हा कसं होईन बापा, लग्न कसं पार पडीन?
अरे वहिनी, इतकं टेन्शन कशाला घ्यायला लागते? हा अरे आपण कोण करणार? आपण कोणीच नाही करणार. प्रत्येक पोरगी जन्माला इतकं तिचं नशीब घेऊन येते, तर वरचा परमेश्वर करते सगळं बरोबर. तुम्ही नका घेऊ टेन्शन, इतकं काय टेन्शन घ्यायला लागते? हा तो एकच दिवस आहे की नाही, सगळं आनंदानं पार पडेल.
हो ना बापा, पण तसं नाही उमाकांत. आता तुम्हाला माहित आहे की तर तुमचे भाऊ नाही आहेत. हा, तुमचे भाऊ नाही आहेत, तुम्ही आता कन्यादान नाही करू शकत ना. आता कन्यादान तर तुम्हालाच करावं लागेल दोघाईले. आता बाई जर कन्यादानाला नाही बसली तर कसं करा मग? तुम्ही एकले कन्यादान कसं करसान बापा? ते टेन्शन आलं मला. आता समजा खर्च मी करतो, पण कन्यादानासाठी तुम्हाला दोघाईले बसायला लागेल की नाही तिच्या? मग कसं करता बापा? हा, ते बोलून बापा चित्रलेखा संग, कन्यादानाला बसीन की नाही बसीन तर, नाही तर बघता दांगडं करीन बाई.
करते ती, करते, बरोबर करते वेळेवर कन्यादान ते. आता आम्ही नाही करू तर कोण करीन प्रियाचं कन्यादान? आम्हालाच करावं लागेल ते. तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी समजवतो. सुरजच्या आईले मी समजवतो वहिनी, तुम्ही नका घेऊ टेन्शन. एवढं टेन्शन घेसा तर तुम्हीच बिमार पडसान. उन्हाळ्याचे दिवस आहेत, इतकं टेन्शन घेऊ नका. प्रिया, आईला समजून सांग बाई. आणि त्या घरात मी आईलेच आहे. सकाळच्या काळी ना तयार राहा मग. हा, सकाळी ते लोक वाट पाहिजे तुमची, मग उशीर नका करू.